नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरातील मोशी परिसरातील भारतीय जनता पक्षाचे युवा नेते निलेश बोराटे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा झाला. यामध्ये प्रामुख्याने निलेश बोराटे सोशल फाउंडेशन व लक्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पाचवी, दहावी, 12वी, BA, BCom, MCom, MBA, MCA, MSW, MCS, BSc, graduation, post graduation, ITI, सर्व विषय diploma, BA mechanical, BCA, MCA, BTech engineer व इतर. तसे ज्यांचे शिक्षण अत्यंत कमी आहे अशाही बेरोजगार युवक युवती यांच्यासाठी हे नोकरी महोत्सव यशस्वीपणे संपन्न झाले. देहू रस्ता मोशीमध्ये संपन्न झालेल्या या नोकरी महोत्सवात अनेक युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. अनेकांनी नोकरी मिळाल्याबद्दल निलेश बोराटे यांचे आभार व्यक्त केले. या नोकरी महोत्सवात भव्य दिव्य असे आयोजन करत एकूण 70 व्यावसायिक कंपन्यांनी सहभाग घेतला व शेकडोच्या संख्येने बेरोजगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या. अनेक युवक युवतींना जागेवरच अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले. याप्रसंगी प्रसिद्ध उद्योजक कार्तिकदादा लांडगे प्रामुख्याने उपस्थित होते. निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात अनेक युवकांनी आपले रक्तदान केले. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असे म्हणतात. अनेकांचे आयुष्य वाचवण्यासाठी रक्तदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दृष्टिकोनातून निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देणारा उपक्रम निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आला. भव्य असे वृक्षारोपण कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले. यावेळी कार्तिकदादा लांडगे यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त मोशी परिसरातील सफाई कामगारांचा सन्मान करण्यात आला. सफाई कामगारांमुळेच आपला परिसर स्वच्छ व निरोगी असतो, त्यामुळे या सफाई कामगारांचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे. या उपक्रमात मोशी परिसरात सफाई कामगार यांना भेटवस्तू देत निलेश बोराटे यांनी सन्मान आणि सत्कार केला. निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांचाही सन्मान मोठ्या उत्साहात करण्यात आला. अनेक ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान निलेश बोराटे यांनी केला. निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी हजेरी लावली व निलेश बोराटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच निलेश बोराटे यांनी आयोजित केलेले उपक्रम व करत असलेल्या सामाजिक कामाचे अनेकांनी कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त भव्य नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि आपण पाहत असाल, 70 कंपन्या या ठिकाणी आपण बोलवल्या आहेत आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी जे तरुण असतील, महिला असतील, यांना एक रोजगाराची संधी आपल्या निलेश बोराटे सोशल फाउंडेशन, त्याचबरोबर लक्ष फाउंडेशन यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्याचबरोबर आम्ही आपल्या मोशी परिसरातील जेवढे भजनी मंडळ आहे त्यांचा एक सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे, वृक्षारोपण आयोजित केलं आहे आणि ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज दिवसभर या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. संध्याकाळी अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
या नोकरी महोत्सवात किती जणांना नोकरी मिळेल असं वाटतंय आपल्याला?
आता आम्ही 70 कंपन्या बोलवल्या आहेत. त्यापैकी जे मुलं त्यामध्ये हे होतील त्यांना लगेच तात्काळ पत्र देण्यात येईल आणि उद्यापासून त्यांना कामावर जॉईन करण्यात येतील.
आज माझे बंधू निलेश बोराटे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त अनेक असे उपक्रम केले जात आहेत की त्याच्याबद्दल त्याचं मानावं तेवढा आभार कमी आहे. म्हणजे वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम आता आपण पाहिला. दुसरं, त्याने आज नोकरी महोत्सव ठेवला आहे आणि आज त्याचं टार्गेट आहे की 1000 विद्यार्थ्यांना आजच्या आज अपॉइंटमेंट लेटर द्यायचं. मला असं वाटतं की वाढदिवसाला एखादं नाटक किंवा एखादा संगीताचा कार्यक्रम घेण्यापेक्षा या कार्यक्रमाने समाजातल्या जर 1000 कुटुंबांना रोजगार मिळणार असेल तर असा उपक्रम माझ्या पूर्ण आयुष्यात कुणी केलेला नाहीये. त्यामुळे मी निलेश शेठला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दादानी काल सांगितलं तसं ज्यांचं ज्यांचं नाव एन पासून चालू होतं ते सगळे आमच्या पूर्ण फॅमिलीला लकी आहेत. तर निलेश शेठला येणाऱ्या इलेक्शनच्या शुभेच्छा देतो. आणि निलेश शेठ जसा माझ्या इलेक्शनला खांद्याला खांदा लावून उभा राहिला, तसं त्याच्या पूर्ण इलेक्शनमध्ये माझं पूर्ण कुटुंब त्याच्यासाठी अहोरात्र कष्ट करेल. आणि मी आज ही हे व्यक्त करतो की निलेश शेठ पुढच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून असतील आणि आपण सर्वांनी त्याला मदत करावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज SHABNAM NEWS, खऱ्या अर्थाने मी शबनम न्यूजचा धन्यवाद देतो की छोट्या छोट्या सुद्धा न्यूज असतील परंतु कार्य जनसेवेचं जिथं होतं त्याची दखल घेतात, म्हणून या ठिकाणी आज शबनम न्यूजचं मी धन्यवाद देतो. या ठिकाणी निलेश दादा बोराटे युवा मंचच्या वाढदिवसाच्या निमित्ताने निलेश दादांच्या आणि लक्ष फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने जॉबचा रोजगार मेळावा म्हणजे जॉब फेअर या ठिकाणी मोठ्या असंख्य हजारोच्या संख्येने या ठिकाणी युवक युवती आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या ठिकाणी आमचे लक्ष फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय रोशनदादा आहेत, त्याचबरोबर आमचे सचिनजी आहेत, सचिनजी घोलप सर कार्याध्यक्ष आहेत. मी दादांनाही विनंती करतो की दादा, आपण या ठिकाणी आजच्या या युवक युवतींसाठी शुभेच्छापर आणि निलेश दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छापर या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
नमस्कार, मी रोशन भगवान मराठे, संस्थापक अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. आज आपण जर सकाळपासून बघितलं असेल तर आपल्या या निलेश भाऊ बोराटे सोशल फाउंडेशन आणि लक्ष फाउंडेशनच्या वतीने आयोजित हा जो आज महारोजगार मेळावा, जवळपास हजारो रुग्ण, आपल्या हजारो रोजगार जे ज्यांना जे बेरोजगार मुलं मुली आहेत, यांनी आज या रोजगार मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी केलेली आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर आज प्रत्येकाला कोणाला 2 लाखाचं पॅकेज, कोणाला 3 लाखाचं, कोणाला 5 लाखाचं, ज्याप्रमाणे त्याचा एक्सपिरियन्स असेल त्या पद्धतीने आज या ठिकाणी सर्व मल्टीनॅशनल कंपनीज, जवळपास 50+ कंपनीज संपूर्ण महाराष्ट्रातनं या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामध्ये मोस्टली बॉम्बे, पुणा, संभाजीनगर अशा बऱ्याच MIDCमधल्या चांगल्या कंपनीज या ठिकाणी आज आलेल्या आहेत. जसे की तुमच्या ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, त्यानंतर तुमच्या महिंद्रा अँड महिंद्रा अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. तरी मी आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आपले निलेशभाऊ बोराटे ज्यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम, जे मुख्य आयोजक या कार्यक्रमाचे आहेत, त्यांना मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीने एवढीच प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य, त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ दे. आमच्या लक्ष फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे रोजगार मेळावे आम्ही वर्षभर भरवत असतो आणि वर्षभर 365 दिवस रोजगार देणारं एकमेव आमचं हे फाउंडेशन आहे. आणि जसं की आमच्या राज्योपाध्यक्षांनी सांगितलं, किशोरजींनी, की आपण आरोग्य क्षेत्रात देखील काम करतो, दिव्यांग अपंगांना साहित्य वाटप देखील आम्ही वर्षभर सातत्याने करत असतो. तर आमचा याच्या मागचा हेतू एवढाच आहे की आपला जो तरुण आहे त्याचा जो हक्काचा रोजगार आहे हा त्याला मिळाला पाहिजे आणि तो कुठेतरी भरकटला जाऊ नये. कारण की ज्यावेळेस आईवडील शिक्षण देऊन ज्यावेळेस मुलं बाहेर पडतात त्यावेळेस त्यांना जी निराशा त्यांच्या पदरी येते ती निराशा दूर करण्याचं काम आमचं हे लक्ष फाउंडेशन करतंय. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
माझं नाव ऋषिकेश राकेश चौधरी, मी राहणार नंदुरबार आहे. माझे शिक्षण MBA in business analytics झालं आहे पुणे तातोडेला. मी मागच्या महिन्यात माझे शिक्षण कंप्लीट झालं आणि मी या रिसेशनच्या ज्या काळामध्ये मला एक जॉबची खूप जादा गरज होती आणि मला किशोर सरांचा एक सकाळी कॉल आला की इथं जॉब फेअर भरला आहे, तू तुझ्या लवकरात लवकर ये. आलो आणि सरांचा मला खूप म्हणजे खूप प्रतिसाद लाभला आणि त्यामुळे एक एक चांगली जॉब मला आज भेटली. धन्यवाद किशोर सर, धन्यवाद निलेश सर.
माझं नाव तेजल लाखेन आहे. मी बी इलेक्ट्रिकल आहे. मी ICICI बँकमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि त्यांनी मला शॉर्टलिस्ट केलं. I am happy that job फेअरमध्ये मी आली आणि माझं करिअर गॅप असल्यामुळेही मला ही संधी भेटली, तर मी खूप आभारी आहे. निलेश बोराटे सरांचं मी खूप खूप आभार मान्य करते. त्यांच्यामुळे आज मला जॉबची संधी भेटली आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव दीपाली पाटील. मी आयुष्यराम हमारामध्ये राहते. निलेश दादा बोराटे यांनी भव्य नोकरी महोत्सव घेतले, त्यामध्ये माझं HDFC बँकमध्ये सिलेक्शन. निलेश दादांचा खूप मनापासून आभार आहे.
माझं नाव पल्लवी कांगणे.
सर्वप्रथम मी निलेश सरांचे आभार मानते, कारण की त्यांच्यामुळे आज मला 2 वर्ष शोधत असलेली नोकरी भेटलेली आहे. त्यामुळं सगळ्यात पहिले निलेश सरांचे मनपूर्वक आभार. आणि माझं BCom झालेलं आहे आणि मला अकाउंटिंगसाठी जॉब भेटलेला आहे गणेश एंटरप्राइजेसमध्ये.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.